नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ही नुकसानग्रस्त भागातील सर्व शेतकरी बांधवांना तात्काळ 50,000ची मदत देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, या व इतर मागण्यासाठी अंबाजोगाई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीनं आज भव्य शेतकरी मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बसस्टँड मार्ग उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धडकला आणि या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. कसले पंचनामे करता, कुठले पंचनामे करता, आता तात्काळ शेतकऱ्याला शिमगा साजरा करण्याची वेळ आलेली आहे आणि शिमगा साजरा करण्यास येऊ नये. सरकारनं तात्काळ मदत शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व
या ठिकाणी सर्व या ठिकाणी शरदचंद्रजी पवार गटाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या होत असलेल्या भव्य मोर्चासाठी या ठिकाणी सर्वसामान्य माणूस अतिशय तळमळीने आणि स्वखर्चाने इथपर्यंत पोहोचलाय. प्रत्येक माणसाची अशी इच्छा आहे की या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य माणसाला कोणी दिलासा मिळाला पाहिजे. आज पूरग्रस्त म्हणजे एवढा अतोनात पूर झाला की मराठवाड्यामध्ये 50 वर्षापूर्वी केव्हा तरी पाऊस झाला असेल एवढा आज प्रचंड पाऊस झालेला आहे. आणि या पावसात आलेले पिकं सगळे संपूर्ण गेलेत, काही पिकं वाहून गेलेत, काही जणांच्या जमिनी खरडून गेल्यात, काही जणांच्या जमिनी फाटल्यात आणि त्या माणसाला आता उभा करणं गरजेचं आहे. तो जर माणूस नाही उभारला तर तो माणूस आता उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी फीस माफ करा, फीस चार्ज शेतकऱ्याचे शिक्षण विद्यार्थ्याचं अवघड झालंय. प्रत्येक माणसाला, सर्वसामान्य माणसाला जगणं अवघड झालंय. ही दीपावली सण होईल काय होईल याचं प्रत्येकाला भान पडलेलं आहे. तुम्ही आता बघता सोयाबीनचे कर आता लगेच उगवायलेत. एवढं मोठं सुंदर आलेलं सोयाबीन पुन्हा पिका म्हणजे पावसात गेलं आणि पुन्हा त्या झाडालाच त्याची उगवण शक्ती सुरू झाली. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी ऊस सगळे पडलेत, हळद्या रोग पडलाय, त्याला मुळ्या सुटल्यात, त्याला त्याची उद्ध्वस्त झालेली आहे. आणि या ठिकाणी ही सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झाल्यानंतर याला आता वाचवणं ही काळाची गरज असल्यामुळं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्ज माफी करा आणि आम्हाला या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या. ही
मोर्चाचं आयोजन केलं आणि हे आयोजन करण्याच्या पाठीमागली आपल्या सर्वांना भूमिका माहित आहे की गेल्या 10-15 दिवसापासून जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकरी उद्ध्वस्त झाला. पिकं तर गेलीच गेली, पण त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या अक्षरशः सगळ्या खरडून गेल्या, ज्या विहिरी होत्या त्या सगळ्या बुजून गेल्या, अनेकांचे जनावरे त्या ठिकाणी वाहून गेले.
अशा आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या उद्देशानं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या होत्या की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग, विधवा महिला यांचे गेल्या एक वर्षापासून जे जे पगार थकलेले आहेत, महाडीबीटीच्या नावाखाली अनेक लोक त्या ठिकाणी हेलपाटे मारतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी जे हक्काचं त्यांचं मिळणारं अनुदान आहे ते मिळत नाही, ही आमची त्या ठिकाणी मागणी होती. दुसरा विषय, जे विद्यार्थी आहेत त्याचे परीक्षा शुल्क असेल, शैक्षणिक शुल्क असेल, हे त्या ठिकाणी माफ करावं आणि शेतीवर अवलंबून असणारा जो शेतमजूर आहे त्यांना त्याच्या त्या ठिकाणी हाताला काम नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या अवलंबून असणाऱ्या शेतमजुरांना भरीव आर्थिक त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. कुठल्याही पंचनाम्याची अट न घालता सरसकट त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. ही पीक पाहणी त्या ठिकाणी न करता सर्व कृषी विभाग असेल यांनी संयुक्तिक पंचनामे किंवा पाहणी करून त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. वाहून गेलेले जनावर असतील, बुजवलेले विहिरी असतील, यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत केली पाहिजे.
राष्ट्र.